अमरावती शहरालगत असलेल्या कठोरा बुद्रुक गावामधील तब्बल 18 लाभार्थ्यांचे शासकीय जमिनीवरील केलेले अतिक्रमण घरकुल बांधकामही नियमाच्या अनुकूल करून या निवासस्थानांची जागा नियमाच्या अनुसार लाभार्थ्यांच्या नावे करण्यात यावी अशी मागणी कठोरा बुद्रुक येथील ग्रामवासियांनी जिल्हाधिकाऱ्यांना केली आहे. ग्रामीण भागांमध्ये प्रधानमंत्री आवास योजना आणि इतरही शासकीय योजनेअंतर्गत बेघर नागरिकांना स्वतःच्या जागेवर नियमानुसार घरकुल बांधकामाकरिता पात्र लाभार्थ्यांची निवड करून घरकुलाचा लाभ देणे अनिवार्य आहे. ज्या लाभार्थ्यांकडे जागा उपलब्ध नाही त्यांना जागा उपलब्ध करून घरकुल योजनेचा लाभ देण्यात येतो. जागा उपलब्ध नसल्यास शासकीय जागेवर निवासाकरिता केलेल्या अतिक्रमणाला सुद्धा नियमाच्या अनुकूल करण्याची देखील तरतूद आहे. अतिक्रमित जागा नियमानुसार अतिक्रमणधारकांच्या नावे करण्याबाबतचे ग्रामविकास विभागाचे पत्र असून देखील कठोरा ग्रामपंचायत प्रशासनाने याला केरांची टोपली दाखविली असल्याचा प्रकार समोर आलेला आहे. राजकीय दबावापोटी हा प्रकार सुरू असल्याचा आरोप गावातील नागरिकांनी केलेला आहे.
ग्रामपंचायत फक्त परस्पर फक्त राजकारण हेतूतून माझ्यावर फक्त अन्याय चालू आहे, कारण त्यांचं सतत अन्याय चालू आहे. 12 वर्ष मी केस भांडून आलो. शासन दरबारी निर्देश येऊन इथे ग्रामपंचायत माझ्या घरनावाने करण्यास तयार नाही आहे. अगर घरनावाने केले नाही तुम्ही समोर उपोषणाला बसण्यास माझी तयारी आहे. त्यांनी ते सांगितलं ग्रामपंचायतच्या बा तुम्हाला हे आले म्हणून बा अडचण आहे ग्रामपंचायतची, ग्रामपंचायत तुमच्या नावाने जागा होऊ देत नाही आणि या पूर्ण राजकारण हे परस्पर राजकारण चालू आहे माझ्यासोबत, बाकी काहीच नाही.
या प्रकरणी यापूर्वी सुद्धा कठोरा ग्रामपंचायत प्रशासनाला पंचायत समिती स्तरावरून वारंवार निर्देश देऊन आणि विशेष म्हणजे लाभार्थ्यांचे प्रपत्र ड यादीमध्ये समावेश असून देखील ग्रामपंचायत प्रशासनाने कुठलीही कार्यवाही केलेली नाही. याबाबत उडवाउडवीची उत्तरे दिली असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे.
या विषयावर तात्पुरती ग्रामपंचायतमध्ये चर्चासुद्धा झालेली आहे, परंतु आमच्या काही सदस्यांचं असं म्हणणं आहे की काही लोकांची कोर्ट प्रकरण चालू आहे अतिक्रमणाबाबत, परंतु हा जो गव्हर्नमेंटचा नवीन GR आलेला आहे, या GRनुसार 2011च्या अगोदरचे जे घरकुल आहेत, जे अतिक्रमण आहेत, त्या अतिक्रमणधारकांना नियमाकुल करण्यात यावं असं त्या GRमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे. परंतु हेतुपुरस्पर काही कारणास्तव राजकीय हेतूने कठोरा ग्रामपंचायतमधील काही लोकांची यादी पाठवण्यात येत नाही आहे. त्याबद्दल चर्चा झाली असून सरपंच आणि सचिवांनी ही यादी पाठवायला पाहिजे, पण अद्यापपर्यंत ती यादी पाठवलेली नाही. परंतु हे जे कोर्ट प्रकरण चालू आहे या याचे नियमाकुल करण्याबाबत, तर तो विषय ग्रामपंचायतचा नसून तो कोर्टाचा चालू आहे. आणि ग्रामपंचायतमधून जे प्राथमिक पातळीवर जे ग्रामपंचायतला निर्देश आलेले आहेत किंवा GR निघालेला आहे, त्या GRच्या अनुषंगाने ही यादी पाठवणे बंधनकारक आहे प्रत्येक ग्रामपंचायतला. आणि अमरावती जिल्ह्यामधल्या बऱ्याचशा ग्रामपंचायतनी हे पाठवलेले आहे. त्यामुळे ते नियमाकुल करायचं आहे नाही करायचं आहे हे तहसीलदार SDO हे वरच्या लेवलचा विषय आहे.
या सर्व प्रकारामुळे अनेक लाभार्थी घरकुल योजनेच्या लाभापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. या प्रकरणामध्ये प्रशासनाकडून तात्काळ कार्यवाही न झाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा यावेळी नागरिकांनी दिलेला आहे.
निर्देशानुसार 2022चा जो निर्णय आलेला आहे की सर्व घरं जे आहे अतिक्रमणधारक असो किंवा ज्याच्यावर 500 स्क्वेअर फूट जागा आहे त्याला घरकुलाचा लाभ मिळण्यात यावं, याकरता शासन निर्णय झालेला असतानासुद्धा आणि कठोऱ्यामधील 17 लोकं आणि इतर अजून 40 जणं अशा जणांचा प्रत्येक ग्रामपंचायतीमधून प्रस्ताव पाठवणं चालू आहे नियमाकुल करण्यासाठी. असे प्रसंग असतानासुद्धा कठोरा ग्रामपंचायतमध्ये परस्पर काही राजकारणी लोकं आपलं राजकारण साधण्याच्या हेतूने आणि अनुसूचित जातीच्या लोकांना त्रास द्यायच्या उद्देशाने परस्पर ती यादी प्रस्तावित करत नाही आहे आणि SDO BDOकडे जे यादी नियमाकुल करण्यासाठी पाठवायला पाहिजे 30 तारखेपर्यंत अंतिम तारीख आहे, ते यादी काही राजकारणाच्या हेतू पुरस्पर ठेवून ते यादी थांबवण्यात आलेली आहे आणि त्या लोकांना त्यांच्या मुख्य जो त्यांचा अधिकार आहे घराचा, जो सरकारने मान्य केलेला आहे की त्यांना मिळाला पाहिजे, जे इतक्या दिवसापासून गरिबी रेषेखाली जगत आहे त्यांना आज कुठं सोन्यासारखे दिवस आलेले आहे की त्यांचं एक पक्कं घर होऊ शकतं, या गोष्टीपासून त्यांना दूर ठेवण्याचा प्रयत्न कठोरा ग्रामपंचायत सचिव, सरपंच, कठोरा ग्रामपंचायत करत आहे. तरी यावर तात्काळ तात्काळ लवकरात लवकर कलेक्टर BDO यांनी कारवाई करून या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा. जर कारवाई झाली नाही 2-3 दिवसात तर आम्ही उपोषणाला बसू आणि 26 जानेवारीला आत्मदहन, सर्व मिळून आत्मदहन करण्याचा निर्धार आम्ही ठरवलेला आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.